शेगावात वंचित बहुजन आघाडी व मोहम्मद सलमान मित्र मंडळाचं भव्य दिव्य महाआरोग्य शिबिर आज पार पडलं. शेकडो गरजू रुग्णांची नामवंत डॉक्टरांकडून करण्यात आली मोफत तपासणी. सामाजिक न्याय आणि आरोग्य सेवा हीच खरी समता या तत्वावर आधारित समाजहितासाठी समर्पित असा एक अनोखा उपक्रम मोफत महाआरोग्य शिबिरामार्फत आज दिनांक 13 एप्रिल रोजी शेगाव शहरात यशस्वीरित्या पार पडला. वंचित बहुजन आघाडी आणि आरोग्य सेवक तसेच वंचित नेते मोहम्मद सलमान मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्तानं अतिथी सभागृह म्हणजेच टाउन हॉल इथं आयोजित करण्यात आलेल्या भव्य महाआरोग्य शिबिराला शेगाव शहरातील व ग्रामीण भागातील जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. अशा प्रकारचे भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन भविष्यातील गरीब गरजू रुग्णांसाठी आयोजित करण्यात येतील, अशी प्रतिक्रिया वंचित नेते व आरोग्य सेवक मोहम्मद सलमान यांनी माध्यमांशी बोलताना दिली. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
अस्सलाम वालेकुम. जय भीम, जय संविधान, जय ज्योती, जय क्रांती. आज 13/4/2025 रोजी महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर व मोहम्मद सलमान मित्रमंडळ शेगाव शहरच्या वतीने शेगाव टाउन हॉल येथे भव्य महाआरोग्य शिबिरचं आयोजन केलं होतं. या शिबिरामध्ये शेकडो रुग्णांनी चेकअप करून याच्या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये 5 रुग्ण सर्जरीचे निघालेले आहेत. या रुग्णांवर लवकरात लवकर <clears throat> surgery होणार आहे. मी सर्वप्रथम मोहम्मद सलमान मोहम्मद सलीम सर्वप्रथम 134व्या आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अस्सलाम वालेकुम, जय भीम, आदाब. या शिबिरामध्ये neurosurgeon Narendra Bhagwat sir, urosurgeon Sumit Agarwal sir और नेत्रतज्ञ संघवी सर आणि हार्टचे स्पेशालिस्ट विनीत सिन्हा सर या शिबिरामध्ये आले होते. या डॉक्टरकरांनी सर्व पेशंटाचा चेकअप केला और त्यांच्यावर उपचार करण्याची त्यांना आवाहन केलं.
कसा प्रतिसाद मिळाला शिबिराला?
शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला, काऊन की गोरगरीब लोकांसाठीच हा शिबिर असतो आणि खूप गोरगरीब जनता या इथे आलेली होती आणि त्यांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे.
भविष्यात आणखी पुढे शिबिर घेण्यात येतील का तुमच्याकडून?
मी 100% मी आणि माझी टीम हे गोरगरीब जनतेला जेव्हापर्यंत हृदयामध्ये जाण आहे तेव्हापर्यंत आम्ही गोरगरीब जनतेची सेवा करत राहू, असेच कॅम्प घेत जाऊ.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.